महापालिकेच्या माध्यमातून सांगली दोन हजार एकवीसमध्ये मध्यवर्ती निदान केंद्राची सुरुवात करण्यात आली आहे सदर केंद्राच्या माध्यमातून विविध प्रकारच्या रक्ताच्या चा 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 चाचण्या माफक दरात करण्यात येतात त्यामुळे हजारो रुग्णांना नागरिकांना या सेवेचा लाभ मिळाला आहे त्यामुळे हजारो रुग्णांचे लोकांचे लाखो रुपये वाचले आहेत मिरज शहर हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाते येथे लाखो रुग्ण उपचारासाठी मिरजेत येतात त्यांना प्रायव्हेट लॅबमध्ये रक्ताच्या व इतर सर्व प्रकारच्या चाचण्या करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो त्यामुळे मिरज शहरावरील या प्रकारे मध्यवर्ती निदान केंद्र चालू केल्यास मोठ्या प्रमाणात नागरिकांना रुग्णांना मदत होऊन त्यांचे होणारा खर्च वाचेल आपण महापालिकेच्या माध्यमातून मिरज शहरात सर्व प्रकारच्या रक्त चाचण्या मोफत माफक दरात करण्यासाठी निदान केंद्र मिरजेत चालू करण्याची मागणी संस्थेच्या वतीने करण्यात आली अशी मागणी जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने महापालिकेला करण्यात आली यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय भिसे विनायक पवार दीपक पवार तलाह शेख जमीर शेख अशोक भाऊ कोकळीकर पाटील उपस्थित होते मिरज कुपवाड महापालिका माध्यमातून दोन हजार एकवीस साली मान्य नितीन कापडणी साहेब ज्याला आयुक्त होते त्यावेळेला त्यांनी महापालिकेच्या माध्यमातून एक फार चांगला निर्णय घेतला होता तो निर्णय म्हणजे सांगलीमध्ये त्यांनी निदान केंद्राची स्थापना केलेली होती त्या निदान केंद्राच्या माध्यमातून बऱ्याच लोकांचा लोकांच्या आरोग्याचा लागणारा जो काही टेस्ट वगैरे हो आहे ब्लड टेस्ट वगैरे हो रक्ताच्या शासना वगैरे त्या मोफत आणि अल्प दरामध्ये केंद्र करण्यात येत होत्या आणि त्याचा उपयोग हा फार मोठ्या प्रमाणात लोकांना झालेला आहे तशाच त्याच धर्तीवरती मिरज शहरामध्ये मिरज हे आरोग्य पेंढरी म्हणून ओळखलं जातं मिरज शहरामध्ये अशा निदान केंद्राची आवश्यकता फार मोठ्या प्रमाणात आहे इथं रुग्ण त्यांच्या चाचण्या वगैरे करण्यासाठी दवाखान्यामध्ये दाखवण्यासाठी येत असतात आणि अशा वेळेला जर मिरज मिरज सारख्या ठिकाणी मिरज हे आरोग्य पेठरी ओळखल्यामुळे मिरज सारख्या ठिकाणी जर निदान केंद्राची स्थापना जर जा इथे झाली तर ज्या डॉक्टर ज्या काही चाचण्या करण्यासाठी देतात त्या मोफत किंवा अल्प दरामध्ये करण्यात करण्यात येतील थी त्यामुळे रुग्णांचा मोठ्या प्रमाणातला जो खर्च होतो दवाखण्यासाठी तो तो खर्च होणार नाही आणि महापालिकेच्या माध्यमातून सुद्धा एक चांगला उपक्रम मिरज शहरामध्ये राबवला जाईल त्यासाठी आज मी या ठिकाणी जिजाऊ जाडेब संस्था मिरज यांच्यावर वतीने आयुक्त साहेबांना यात निवेदन दिलेलं आहे आणि जा गांभीर्याने विचार करून येणाऱ्या काळामध्ये लवकर लवकर निदान केंद्र चालू करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्याचबरोबर महापालिकेमध्ये आल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली आम्हाला जे काय ऑनलाईन ऑनलाईन जे काय नोंदी आहेत चालू होत्या त्या सुद्धा या इथं बंद आहेत त्या संदर्भात सुद्धा आम्ही चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की ऑनलाईन नोंदी सुद्धा आपण लवकर लवकर चालू करावं